मला, ए मला, मी आलो म्हटलं, चहा टाक, चहा, पाणी घेऊन ये.
आले का तुम्ही? बरं बरं बरं, येते, पाणी घेऊन येते.
चहा ठेवला? ठेवलं चहा?
हो, तुम्ही आले तेव्हा नेमकाच ठेवला होता. उकळतोय चहा, आणते. झाले कामं सगळे? काय म्हटले ते भाऊ, शामराव भाऊ काय म्हटले?
काम तर झाले मला सगळे, काम सगळे झाले, पण शामराव भाऊंनी काय सांगितलं मला? ते म्हणे बिबट्या फिरू लागला म्हणे कठे काठ जंगलाच्या काठा काठानी, त्यांनी पाहिला, शहरात येऊ शकतो म्हणे, गावात आपल्या, शहरात नाही, आपल्या गावात येऊ शकतो म्हणे, काळजी घ्या म्हणे. त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलं म्हणे, बायकांना लेकरांना काळजी घ्यायला सांगा म्हणे.
बाप्पा, काय सांगता, बिबट्या? आणि ते पण जंगलाच्या कडेकडे नाही? बाई अहो, त्या दिवशी आम्ही प- पाणी ते कपडे धुवायला नव्हतो का गेलो, त्या दिवशी पण आवाज आला हो आम्हाला. आम्ही पळतच सुटलो तिथून लगे कपडे सोडून, आणि मग तोच तो नसं नव्हतो.
आता तोच असन का तो नसन मला ते मला काय माहिती. बिबट्या आला तेवढं सांगितलं बाबा त्यांनी मला, काळजी घ्या म्हटले.
हे तर खूपच टेन्शनची गोष्ट आहे अहो. लेकरं शाळेत एकटे दुकटे जातात, बाया कधी कधी एकट्याच चालल्या जातात वावरानी म्हणा, कपडे धुवायला म्हणा, पाणी आणायला म्हणा नदीवर, आणि मग हे तर फारच टेन्शनवाली गोष्ट आहे.
हा, टेन्शनवाली आहे ना, टेन्शनवाली आहे, म्हणूनच ते शामराव भाऊ म्हणे काळजी घ्या म्हणे. ते कुठे ढोरण गा गाईन मशीन ढोरं कुठे नेऊ लागले ते, चारा घरीच आणू लागले ते, भीती वाटू लागली म्हणे मला. आता ते पकडल्या जातं नाही जातं, खरं आहे की नाही आहे मला काही कळलं, पण म्हटले तर बाबा आता ते तू एक काम कर, तू तुझ्या मत मैत्रिणींना सगळ्यांना सांगून दे, मी माणसा माणसांमध्ये बोलतो आणि तू बायका बायकांमध्ये सांगून दे काळजी घ्या म्हणून लेकराबाळांची, बायकांची, इकडं तिकडे एकटे दुकटे फिरू नका म्हणा, लेकरांना म्हणा, बायकांना म्हणा, बाहेर एकटं दुकटं जाऊ नका, रात्री बाथरूमला वगैरे उठू नका, घराच्या बाहेर जाऊ नका, असं सांगून दे मग तू.
हो भैया हो, चहा मी घेते, चहा तुम्हाला देते चहा, आणि मग मी चालले शांताबाईकडे जाऊन येते मग मी.
हा, चालल्या शांताबाईकडं. काही झालं नाही झालं की लगेच शांताबाईकडं.
अहो, तुम्हीच तर म्हटले ना आता जाऊन ये शांताबाईकडे म्हणून. नाही जात मी, राहू द्या. असं काय म्हणता सारखे शांताबाई सारखे शांताबाई, काम धंदे करूनच जाते ना मी.
हा, कामधंदे करूनच जातं. उठसूट उठसूट, ये जाऊन, ये जाऊन, ये सांगून सगळ्यांना.
हा, असं म्हणत नका जाऊ जसं काय मी काम धंदे सोडून जाते आणि तुम्ही करता जसं काही सगळे घरातले कामं. हो ना, तर काय आहे असतो वेळ म्हणून येते जाऊन मी लगे. काही झालं काही झालं तर तुमचं तेच टोमणेच मारतात मला शांताबाईकडे जाण्यावरनं. आणते मी चहा, तुम्ही घ्या आणि मी घेते आणि मी चालली मग.
जा ना बाई, जा ना. मी नको म्हटलं आणि तू नाही जाणार आहे का? तू जाणारच आहे, तू जाणारच आहे. मी नाही म्हणून काय करू? दे बाई दोन घोट चहा दे मला, घेतो मग मी पण जातो मग माझ्या कामाला.
हा तसं. पंछी बनू उड़ के फिरू मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में.
वा ग शांताबाई, काय छान गाणे म्हणते का तू. आ बाई मला कधी आली तू? ये ना ये ना, बस ना इथे बस. आता चाले मी. तू गाणं नव्हती का म्हणत पंची बनू उडके फिरू, तेव्हा चाले. हा ते हा एकटी बसलेली असेल, काही काम नसेल तर म्हणत असते मी गाणे. आवडतं मला तसं गाणे म्हणायला. चांगले ना शांताबाई, चांगले. अशी एखादी आवड असायलाच पाहिजे. च- तशी म्हणते पण छान तू. बरं बाकीच्या गप्पा राहू दे, मी काय म्हणते ऐक. हम्म, बोल ना. ते शामराव भाई माहित भाऊ माहिती ना तुला? शामराव भाऊ कोण ग? ते ते बघ ते गाय ढोरं नेता वावरानी चारायला ते ते का? हा तेच ते तेच शांताबाई. ते भेटले होते यांना, तर ते म्हणत होते की अं, बिबट्या दिसले म्हणे शांताबाई. तू ऐकलं का असं काही? काय सांगती मला, बिबट्या बिबट्या दिसला? हो ना शांताबाई, हो ना. ते म्हणे बिबट्या दिसला म्हणे मला. हो ना हो, तो तोच बिबट्या असणार मला. आपण नदीवर कपडे धुवायला नव्हतो का गेलो, तिथं नव्हतं का आला? मला हा तोच बिबट्या होय, हा तोच बिबट्या होय, बरोबर. हो ग शांताबाई, मला तेच वाटलं. मी पण ह्यांना तेच म्हटले तो असेल म्हणून. बाप रे बाप, मला हे तर लस टेन्शनचं काम झालं बाई. मग आता कुठे एकटं दुकटं जाण्याचं काही कामच नाही बाई मला. लेकरांना सांभाळा बाबा, लेकरं कुठचं कुठं खेळत असतात बाबा, भर रस्त्यात कुठंचे कुठं खेळत असतात वावरानी वगैरे. लेकरांची काळजी घ्यावी लागन, बायकांना सांगावं लागन इकडं तिकडे एकटं दुकटं जाऊ नका म्हणून. ते सगळं खरं आहे ग शांताबाई तुझं, पण मला हे कळणं, आता कामधंदे तर नाही सोडू शकत ना माणूस, कामधंदे तर नाही सोडू शकत. नाही ग मला, नाही ग, कामधंदे कसं सोडते तू? कामधंदे तर नाही सोडू शकत, काळजी घ्यायची पण काळजी घ्यावी लागणार. तेच ना शांताबाई, तेच ना. मला मग आपण हे सगळ्यांना सांगायला पाहिजे बाई. आपल्याला माहिती आहे तर आपण सगळ्यांना सांगून देऊ बाबा, काय काळजी घ्यायची काय काळजी नाही घ्यायची ते. आपण मीटिंग लावू बाई आपली एक. हो ना शांताबाई, मी तुला तेच म्हणायला आले, मीटिंग लावू म्हणून, सगळे भेटू म्हणून आपण तिथं. हो बाई, स्वयंपाक पाणी करा, जेवणं खावणं करा आणि चला पटपट मग भेटू तिथं आणि सगळ्यांना सांगू. हो शांताबाई, तसंच करू. तसे माझे इच्छे म्हटले, हे म्हटले की ते माणसा माणसांना ते सांगतात म्हणून तुम्ही बायका बायकांशी बोलून घ्या. तर मग आपण अं, तिथं भजीपाटी केली होती ना हिच्या ते आशाच्या तिकडं, तर तिकडं करून घेऊ आपण, मीटिंग लावू आपण मग सगळ्यांची. तू काही जणींना सांग जाताना येताना, मी सांगते आता जाता जाता काही जणींना स्वयंपाक पाणी करा, जेवण खावण करा आणि नेहमी भेटतो तसं भेटू मग तिथे सगळी महिला मंडळी आपली. हो जमतं, तसंच करू मग. चल मग जाते मी. तू तर लगेच उठली बाई, थांब ना, चहा पाणी घे ना काहीतरी. नको नको शांताबाई, चहा पाणी नको बाई. आताच मी ब- निघताना चहा पिला, ते चहा पिऊ पिऊ ॲसिडिटी वाढते मग माझी, जेवण जात नाही काही नाही, नुसतं डोकं दुखतंय आणि पोट दुखतंय. मग चहा पाणी नको मला, जेवण म, करू आणि भेटू मग तिथं. काय ग मला काय ॲसिडिटी वाढते आणि काय काय नाही ते. बरे चालतंय, उद्या म्हणू नको मग पुन्हा अशी शांताबाईकडे गेले आणि शांताबाईंनी चहा पण नाही पाजला आणि चहा पण नाही विचारला. मी कशाला म्हणेन बा शांताबाई, तू कधी ऐकलं का मला असं म्हणताना? तू पण एक जास्तीचीच बोलते शांताबाई, जाऊ दे. अगं अगं राग नको मानू ग, मजाक केली मी, गंमत केली, गंमत केली. नको पिऊ, नको पिऊ चहा, नको पिऊ. हां चल जाते मी.
काळजी घ्यावी लागेल बाप्पा, काळजी घ्यावी लागेल. जमल्या का बा सगळ्याजणी? बरं झालं बाई जमल्या, खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. हो ना शांताबाई, तर अ, बदललो आम्ही सगळे. तुम्ही म्हटलं या भेटू मीटिंग लावू म्हणून, तर मग भेटलो आम्ही सगळे. अ, सांगा काय सांगता, काय एवढी महत्त्वाची बा- बातमी आणली? कोण मिनिस्टर वगैरे येणार का आपल्या गावामध्ये भेटायला? <laughs> मिनिस्टर वगैरे कोणी नाही, मिनिस्टर वगैरे नाही, त्याच्यापेक्षा भयंकर पाहुणा आलाय आपल्याकडे.
काय सांगते शांताबाई, त्याच्यापेक्षाही मोठा पाहुणा कोण ग?
बिबट्या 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 आलाय आपल्याकडं. काय काय बिबट्या?
काय?
ते श्याम भाऊ नाही का, गाया ढोरं वासरं नेता वावरानी, त्यांनी सांगितलं ह्यांना, माझ्या इच्छांना. त्यांनी सांगितलं म्हणे बिबट्या फिरतोय म्हणे, त्यांनी त्यांच्या डोळ्यांनी पाहिलं म्हणे. तर ते म्हणे सगळ्यांना सांगून दे म्हणे, कुठे एकटं दुकटं फिरू नका, बायका वगैरे <clears throat> सोबत असल्याशिवाय कुणी अं, जाऊ नका म्हणे बाहेर. बापरे, हे तर खूपच अवघड झालं ना बाई. बापरे बाप, आता कसं कामधंदे तर बंद नाही करू शकत ना व, जावंच लागतं ना बाहेर, असं कसं? नाही, कामधंदे वगैरे बंद करायची गरज नाही आहे. काही गोष्टींची काळजी घ्यायची. जसं सकाळी सकाळी जोपर्यंत रस्त्यावर रहदारी वगैरे सुरू होत नाही तोपर्यंत घराच्या बाहेर पडायचं नाही. जाताना येताना सोबत टॉर्च ठेवायची, अंधारात वगैरे समजा येणं जाणं करावं लागलं तर काठी ठेवायची. आणि जर बिबट्या आपल्याला दिसला जरी, तुम्हाला समजा दिसला जरी, तरी हडबडाहटमध्ये तुम्ही काय करता किंवा आपण काय करतो, पळतच सुटतो, आरडाओरडाच करतो आणि चा विचित्र चाळे करतो, त्याला फेकून मारतो काहीतरी. अशा गोष्टी करायच्या नाही. त्याचं आपल्याकडे लक्ष येईल असं काहीही करायचं नाही. शांत बसायचं, शांत उभं राहायचं. तो जर त्याच्या नजरेस आपण नाही पडलो ना तर तो त्याचं त्याचं चाललंही जातो, असं काही नाही आहे. त्यामुळे आपण शांत बसायचं. शक्यतो पड शक्यतो जायचंच नाही म्हणा. मी म्हणते एकटंच जायचंच कशाला, कशाला एकटं दुकटं फिरायचं. काठी ठेवायची, भली मोठी काठी ठेवायची आणि टॉर्च आहे ना, टॉर्च ठेवायची सोबत. मग ते अंधाराला ते असं घाबरतात, असं ऐकलंय बाबा मी, की ते अं, अंधाराला नाही उजेडीला घाबरतात, असं ऐकलंय मी. उजेडाच्या ठिकाणी ते लवकर येत नाही, तर मग ती काळजी घ्यायची.
हो काय शांताबाई, असं करावं लागतं का?
हो ग हो, मी पण असंच ऐकलं होतं, शांताबाईंनी बरोबर सांगितलं. काळजी घ्या बाबा सगळेजण, आपली आपली आणि आपल्या घरच्यांची, बाळाची त्याची काळजी घ्या बाबा.
शांताबाई, अं, मग सकाळी शाळा असते ना लेकरांची, शाळांना सुट्टी द्यावी लागेल हो ना? आपण त्यांच्या शिक्षक लोकांशी बोलू ना, तो पकडला गेला पाहिजे ना बिबट्या.
हो हो, आपण काय करू, माणसांशी बोलून त्यांना फॉरेस्ट ऑफिसर असतात ना, त्यांना बोलवा बोलवून त्या बिबट्याला पकडायला लावू आणि मग ते घेऊन जातील त्याला. तोपर्यंत एक दोन दिवस मग मलाही वाटते शाळांना सुट्टीच द्यावी म्हणून. हो बाई शांताबाई, आपण बोलू बाई सगळे, आपण बोलू सगळे. चला बाई, आज तर मी काही टॉर्च आणि काठीने आणली. चला आता माझं आपापल्या घरी जाऊ आपण. पुन्हा अंधार पडतोय, मग मग अंधार पडला अजून तर रस्त्यानी रस्त्यांनी एकटंच जावं लागतं, मग परेशानी होऊन जाईल बाबा. मला तर खूप भीती वाटायली है ना. चला जाऊ आपण, निघू.
ही मला उशीर आली ना, मला उशीर केला आणि मग मीटिंगच उशिरा भरली. हो चला बाबा, मला पण भीती वाटायली आता हे ऐकल्यानंतर. मी नाही थांबत. चला आपापल्या घरी व्हा सगळ्या, भेटू पुन्हा मग. दिवसा ढवळ्या भेटा बाबा, असं संध्याकाळी नका मिटिंगा भरवू बाबा. ते ते कोणी ते बिबट्या बिबट्या पकडल्या जाईपर्यंत असं नका मिटिंगा भरू बाबा. हो चला चला बरं, चला बाई पटपट. मला तर खूप भीती वाटायली, कुणीच नाही रस्त्यावर, सामसूम रस्ता आहे पूर्ण. बाप रे बाप, देवा वाचव रे बाबा देवा. हे आला ग, आला ग बाई, आला ग, मला खायला आला ग बाई बिबट्या. आता घेऊन जातो मला, आता घेऊन जातो. आता माझं काही खरं नाही, आता माझं काही खरं नाही, आता मला घेऊन जातो, घेऊन जातो. माय बाई, हा तर माझ्या मागेच उभा आहे ना. बापरे, घेऊन जातो आता मला, आता मला घेऊन जातो. आता मी काय करू, आता मी काय करू, आता मी काय करू? आता मी पळतो, आता मी पळते, आता मला पळण्याशिवाय ऑप्शनच नाही. आता मी पळते.